राज्य सरकारने संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर 1999 मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच mokka kayada बनवला आहे. पण mokka kayada नेमका आहे तरी काय, तो कुणावर आणि का लावला जातो, mokka या शब्दाचा नेमका अर्थ काय, असे एकंदरीत सगळ्याच प्रश्नाचे उत्तर आपण आज सोप्या भाषेमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट वैजनाथ वांजरखेडे. mokka kayada जाणून घेण्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपणास कोणताही कायदेविषयक सल्ला अथवा मार्गदर्शन हवे असल्यास आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. आपणास सशुल्क योग्य तो सल्ला अथवा मार्गदर्शन करण्यात येईल. हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहार, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी यांच्यासारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर mokka लावला जातो. mokka लावण्यासाठी गुन्हेगारांची 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक आहे. mokka लावण्याची प्रक्रिया जर आपण पाहिली तर तपासी अधिकाऱ्यास असे वाटले की BNS कलमाखाली आरोपींवर नियंत्रण ठेवणे अशक्य आहे, त्यावेळी ते तपासी अधिकारी गुन्हेगारी टोळीचा अहवाल तयार करून mokka लावण्यासाठीचा प्रस्ताव तयार करतात. परवानगीचा अर्ज mokka kayada कलम 23(1 नुसार पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे पाठवला जातो. त्या अर्जासोबत आरोपींचे किंवा टोळीचे मागील 10 वर्षाच्या गुन्ह्याचा तपशील दिलेला असतो. त्या अहवालाचा अभ्यास करून mokka लावण्यास पोलीस महानिरीक्षकांकडून मंजुरी येते. mokka अंतर्गत पोलिसांना आरोपपत्र म्हणजे चार्जशीट दाखल करण्यासाठी 180 दिवसाचा कालावधी मिळतो. तर भारतीय न्यायसंहितेच्या तरतुदीनुसार ही मुदत फक्त 60 ते 90 दिवसांची होती. mokka kayada लागल्यानंतर आरोपींना अटकपूर्व जामीन सुद्धा मिळत नाही. आरोपींना 5 वर्षे ते जन्मठेप अशी शिक्षा mokka कायद्यात आहे. याशिवाय 5 लाख रुपयापर्यंतच्या दंडाची तरतूदही आहे. mokka कायद्याअंतर्गत आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई होते. भारतीय न्यायसंहितेच्या कलमांखाली ज्या शिक्षेची तरतूद असेल ती शिक्षा लागू होते. टोळीच्या लोकांना लपवून ठेवणे, मदत करणाऱ्यांना तसेच टोळीचे सदस्य असणाऱ्यांना 5 वर्ष ते जन्मठेपेपर्यंतच्या शिक्षेची तरतूद आहे. टोळीने जमा केलेली बेकायदा संपत्ती ज्याच्या नावे असेल त्यास 3 ते 10 वर्ष शिक्षा व दंडाची तरतूद आहे. मोक्काची कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालवला जातो. धन्यवाद.